अजित पवार आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र यावं, पवार कुटुंब गुणागोविंदाने नांदावं, अजित पवारांच्या आई आशा पवारांचं विठुरायाकडे साकडं. निवडणुकीनंतर मराठी माणसाविरोधात तंडेलशाही, महिलांविरोधातील अत्याचारात वाढ, महिलांबाबतच्या तक्रारीसाठी संपर्क कक्ष सुरू करा, राज ठाकरे यांचे सर्व कार्यकर्त्यांना आदेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचं लक्ष. सुप्रीम कोर्टात बावीस जानेवारीला सुनावणी. यावर्षी निकाल लागण्यासाठी सरकार शर्थीचे प्रयत्न करणार. मुख्यमंत्री फडणवीस गडचिरोलीच्या दौऱ्यावरती. नक्षलवाद्यांचा मोठा नेता भूपती याच्या पत्नीसह अकरा नक्षलवादी मुख्यमंत्र्यांसमोर आत्मसमर्पण करणार. मनोज जरांगे आज नांदेड दौऱ्यावर, लोहामध्ये मराठा संवाद बैठक घेणार. जरांगे माळेगावात खंडोबाच्या दर्शनालाही जाणार. दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी कोरेगावात. कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभ परिसरात आकर्षक फुलांची सजावट, पाच हजारहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त. म्हाडा नव्या वर्षात अडीच ते तीन हजार घरांची लॉटरी काढणार. अत्यल्प आणि अत्यल्प गटासाठी अधिकाधिक घरं राखीव ठेवण्याचा प्रयत्न. कल्याण डोंबिवलीत उद्या अठरा तास पाणी पुरवठा बंद. जलशुद्धीकरण केंद्रामध्ये विद्युत आणि उपकरणांची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचे सांगितले. तेलाचे दर वधारले, सोयाबीनच्या दरात वाढ आणि केंद्राने वीस टक्के आयात शुल्क आकारल्याने तेलाच्या दरात तीस टक्के वाढ. राष्ट्रीय महामार्गावर आजपासून हेल्मेट सक्ती. दुचाकी अपघातातील मृत्यूचं वाढतं प्रमाण रोखण्यासाठी वाहतूक पोलिसांचे प्रयत्न.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.